नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रवास बाजाराचा आणि सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमार्फत आज या दोन म्हशी नाशिक येथील शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता अंगाच्या सडाच्या आणि गर्भाच्या बोलीत या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण या शेतकऱ्याचा परिचय घेऊ आणि म्हशी कशा खरेदी केल्या ते विचारू. नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
आबा शिंदे,
राहणार?
मालपाटणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता नाशिक येथील शेतकऱ्यांनी या दोन म्हशी खरेदी. भाऊ, कशा खरेदी केल्या, काय दरांनी?
हे पंच्याहत्तरच्या भावाने.
पंच्याहत्तरच्या भावानी. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता पाच पाच महिन्याच्या म्हशी पंच्याहत्तर हजाराच्या भावानी या दोन म्हशी शेतकऱ्यांनी खरेदी केल्या. भाऊ, काही जबरदस्ती करण्यात आली की व्यवहारात?
नाही, काही नाही, काही नाही.
काही जबरदस्ती वाटली? गणेश भाऊनी जे फोनवर सांगितलं होतं त्याच्याप्रमाणे घडलं?
हो, शंभर टक्के.
दुसऱ्या दुसऱ्या आताच्या तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी केल्या. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याचं पूर्ण समाधान झालं. बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगाल, पंजाब हरियाणाला जाण्याची गरज आहे का?
नाही.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या शेतकऱ्याला हरियाणाला जायचं होतं म्हशी खरेदी करायसाठी, पण त्यांनी हरियाणाला न जाता घोडेगाव मार्केटमधून या दोन हरियाणा म्हशी पाच पाच महिन्याच्या तपासून डॉक्टरचं सर्टिफिकेट आणि पावती तुम्हाला गॅरंटी दिलेली, बरोबर आहे? उद्या घरी जाऊन जर म्हैस खाली निघली तर पूर्ण पैसे डबल भेटणार आहेत गाडी भाड्यासह. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता नुसती तोंडी बोली न करता आपण शेतकऱ्याला पक्की खात्री देतो. उद्या जर घरी जाऊन गर्भ खाली सांगितली तर म्हशीचे पूर्ण पैसे शेतकऱ्याला आपण देत असतो. व्यवस्थित गाडीत भरून सौदा व्यवस्थित करून या दोन म्हशी पंच्याहत्तरच्या भावानी पाच पाच महिने तपासून दिलेले आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा. व्यवहारात काही बळजबरी?
काही नाही, काही नाही. मन मोकळा झाला.
ओके. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम गॅरंटेड अशा या दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा.